आता आपला पुढचा प्रश्न घेऊया की वंध्यत्व येऊ नये किंवा वंध्यत्व असेल तर विवाहपूर्व समुपदेशन किंवा गर्भधारणेपूर्वी समुपदेशन, काही ट्रीटमेंट्स, काही पंचकर्म करणं आवश्यक आहे का, ज्यामुळे होणारी संतती अधिक चांगली व्हायला मदत होईल?
बिलकुल, खूप चांगला प्रश्न आहे. खरं तर विकसित राष्ट्रांमध्ये marriage counselling, pre marriage counselling हे मोठ्या प्रमाणात लोक उपयोगात आणतात. दुर्दैवाने भारतामध्ये ते नाही आहे. खरं तर ते खूप आवश्यक आहे. म्हणजे आजकाल खूप आपल्याकडे ज्या हे आहेत मॅट्रिमोनियल्स आहेत, त्या मॅट्रिमोनियल्समध्ये ते जे कपल असतात त्यांना 3 इंटरव्ह्यूचा चान्स देतात आणि मला खरंच ते खूप आवडतं की ते 3 वेळा त्या दोघांना भेटायला सांगतात आणि त्याच्यामध्ये काउन्सिलर पण असतात.
बरं बरं.
या प्री मॅरेज काउन्सिलिंगचा सगळ्यात मोठा फायदा असा असतो की खरंच तुम्ही दोघं एकमेकांना कॉम्पॅटेबल आहात का? काय होतं विशेषतः अरेंज मॅरेजमध्ये आई वडील बाकी सगळं बघतात, घर चांगलं आहे का, मुलं चांगली आहे का, नात्यात आहे का, हे आहे का, हे सगळं. पण मला असं वाटतं हे सगळं बाह्य आहे. खरं तर त्या दोघांचे जे स्वभाव आहेत ना ते मॅच होतात की नाही हे बघणं खूप गरजेचं असतं आणि त्यासाठी मॅरेज काउन्सिलिंग ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
हम्म. हो हो.
अजून एक गोष्ट म्हणजे खरं तर सगळ्यांना खूप स्फोटक वाटेल, पण मी आजकाल खूप व्याख्यानांमध्ये जाणीवपूर्वक याविषयी बोलतो की पूर्वी खूप जण रिकमेंड करत होते, आता पण आपण करतो की विवाहापूर्वी त्या मुला मुलींची HIVची तपासणी होणं, हिपॅटायटिस बी, हिपॅटायटिस सी, VDRL हे रिपोर्ट करणं खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे.
अगदी.
म्हणजे आज 27 वर्षाच्या माझ्या प्रॅक्टिसमध्ये मी असं पाहिलेलं आहे की मुलगा तरणा बांड आहे, एकदम स्मार्ट आहे, म्हणजे कुणी पण त्याच्या प्रेमात पडावं असं आहे आणि अनफॉर्च्युनेटली तो HIV positive आहे. आज तो HIV positive आहे हे त्या मुलीच्या लग्नानंतर जर लक्षात आलं, मीन टाईम त्यांचा इंटरकोर्स झालेला असतो आणि बिचारी ती पण जर इफेक्ट, तिला पण जर त्याचा दुष्परिणाम झाला, ती पॉझिटिव्ह झाली, तर हा दोष कोणाचा?
हम्म.
मी म्हणेल हा दोष सिस्टीमचा आहे.
बरोबर आहे.
आपण सगळं बघतो, बाकी सगळं जर तुम्ही बघताय, घर बघताय, सगळं बघता, तर तुम्ही का ओपनली म्हणत नाही आपण जाऊन रिपोर्ट करून येऊ?
अगदी करायलाच हवे.
आणि त्याच्याही पुढे जाऊन मी आता सांगायला सुरुवात केली आहे की विवाहाच्या अगोदर प्रत्येक पुरुषाचा सिमेनचा रिपोर्ट झाला पाहिजे, कारण कित्येक वेळा ॲझोस्पर्मिया, ऑलिगोस्पर्मिया हे अचानक येत नाहीत, ते आधीपासून असतात.
हो हो. बरोबर.
आज एखाद्या पुरुषाच्या वीर्यामध्ये जर शुक्राणूच नसतील आणि भविष्यामध्ये जर तो बाप व्हायला असमर्थ होणार असेल तर त्या बाईवर अन्याय का?
बरोबर आहे.
आणि infertility is a social stigma.
हो.
लग्नानंतर त्या बाईला जर वर्षभरात दिवस राहिले नाही तर या बाप्याला कोणी प्रश्न विचारत नाही. त्या बाईला प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर काय मग लाडू कधी देताय, पेढे कधी देताय, तिला टॉर्चर केलं जातं. दोष याच्यामध्ये असतो पण टॉर्चरिंग मात्र तिचं होतं. तर अशा वेळेस मुलीकडच्यांनी पण हा आग्रह धरला पाहिजे की मुलाची वीर्याच्या तपासणीचा रिपोर्ट आम्हाला द्या. ॲट the same time मुलाकडच्यांनी आग्रह धरला पाहिजे त्या मुलीच्या सोनोग्राफीचा रिपोर्ट आम्हाला द्या. उद्या त्या मुलीच्या गर्भाशयात जर काही प्रॉब्लेम असेल, तिचं गर्भाशय खूप छोटं असेल, तिला समजा अंडाशयच त्या ठिकाणी आहेत, अशा केसेस आपण बघतो, टर्नर सिंड्रोम सारख्या केसेस आपण बघतो, हायपोप्लास्टिक युट्रस आहे, हायपोप्लास्टिक ओव्हरीज आहेत की जिथे मूल होणे शक्य नाहीये.
असतात असतात.
मग अशी जर त्या मुलीची अवस्था असेल आणि दिसायला ती अगदी जरी रूपवती असेल तर करायचं काय?
बरोबर.
म्हणजे भविष्यामध्ये त्या मुलाची ती फसवणूकच आहे ना.
अगदी.
आणि ही फसवणूक एका कुटुंबाची नाहीये, दोन कुटुंबांची.
दोन कुटुंबांची आहे.
वंध्यत्व हा प्रॉब्लेम कौटुंबिक आहे.
बरोबर आहे.
It's a social stigma.
त्यामुळं खरोखरच जे सुशिक्षित लोक, मी सुशिक्षित नाही, सगळ्यांनी सरसकट जसे तुम्ही कुंडली पाहताना तसे हे रिपोर्ट, आणि हे रिपोर्ट करताना पण ॲट ए टाइम रिपोर्ट करायचे ते, जेणेकरून रिपोर्ट मॅनेज करून पण कोणाची फसवणूक होता कामा नये.
हम्म.
इतकं स्पष्टपणे मी सांगतोय की एका वेळेस तुम्ही जा, एकाच लॅबला चेक करा.
हम्म, हम्म.
इतक्या जर गोष्टी केल्या तर आपण आज इतक्या रोखठोकपणे मी का बोलतोय, कारण अशा केसेस आम्ही पाहतोय.
अगदी.
आज PCO सारखा प्रॉब्लेम असतात की याच्यामध्ये हे आधीपासून असतात.
हो हो.
मगाशी मी म्हणले तसं आहे, ॲझोस्पर्मिया हा मुलांमध्ये अचानक लग्नानंतर आलेला नसतो, हे आधी असतं, पण हे लपवलं जातं.
नाही नाही, कधीच नाही.
हायपोप्लास्टिक टेस्टीज
किंवा कदाचित त्यांनाच माहिती नसतं.
माहिती असतं मॅडम, माहिती असतं, जाणीवपूर्वक लपवलं जातं.
बरं. बरं.
बऱ्याच वेळा त्या मुलामध्ये प्रॉब्लेम असतो, त्याचे गोनॅड्स छोटे असतात, त्याचं पेनिस छोटं असतं, टेस्टीज खूप छोटे असतात. तो वडिलांना किंवा भावाला सांगतो, वडील किंवा भाऊ त्याला उत्तर असं देतात, माहिती नाही मला, ते जाणीवपूर्वक देतात का अज्ञानाने देतात, तू जसजसा मोठा होशील ना तसं सगळं नॉर्मल होईल.
हम्म, हम्म.
कसं नॉर्मल होईल? हा रचनात्मक दोष आहे, हा नॉर्मल होणार नाहीये. त्यामुळे जाणीवपूर्वक फसवणूक केली जाते. म्हणजे काही युवकांनी तर माझ्याकडे हे म्हणजे मोकळेपणाने व्यक्त केलं होतं की सर, आम्ही आमच्या घरच्यांना सांगितलं की आम्हाला लग्न नाही करायचंय, माझा असा असा प्रॉब्लेम आहे, घरच्यांनी मान्य केलं नाही. घरचे म्हटले जाऊ दे रे, काही प्रॉब्लेम नाही, होईल.
बरं. हम्म.
नंतर डिवोर्स झाला. काही केसेस नुसते डिवोर्स पुरत्या नाही थांबल्या, काही केसेसमधल्या मुलांनी सुसाईड केलं.
अगदी.
म्हणून म्हणलं की याला सिस्टीम दोषी आहे. त्यामुळे जशी आपण कुंडली पाहतो, कौटुंबिक बाकीच्या सगळ्या गोष्टी पाहतो, तसं या गोष्टी पाहणं ही काळाची गरज आहे.
अगदी.
तरच दोन कुटुंब सुखी होणार आहेत.
अगदी. आणि मला वाटतं हे स्फोटक नाही विधान, हे खूप आवश्यक विधान आहे की प्री मॅरेज असे रिपोर्ट्स करणं खूप आवश्यक आहे. बाकी सोशल गोष्टी जरी मॅच होत असल्या तरी शारीरिक आरोग्य खूप महत्वाचं आहे आणि ते असं कुठे विकत मिळत नाही. सल्ला डॉक्टर्स देऊ शकतात, पण शेवटी ही आरोग्य खूप महत्वाची, खूप जबाबदारीची गोष्ट आहे. त्यामुळे विवाहपूर्व तपासण्या केल्याच पाहिजेत, त्या बाबतीचे गैरसमज दूर केले पाहिजेत आणि कुटुंबांनी त्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे असं मला वाटतं.